हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? सर्वात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे Parvचा पूर्ण दिवसाचा रुटीन. त्यात तो काय खातो, कुठे फिरतो, काय मस्ती करतो, ते सगळं बघण्यासाठी शेवटपर्यंत कनेक्टेड राहा. चला तर मग.
सकाळ झाली, चिगलू उठला.
चला,
बर, टाटा कर, tata, bye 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 bye.
tata, bye.
टिंग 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 टिंग. ए किती आहे म्या?
काय आहे मुन्नू?
ए ए ए बी बी बी, म्हणू बघ काय करते. ए पाग येते तुला, पाग येते. हा. ए आली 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 आली. पकड पकड. गेली. खाल्लं खाल्लं खाल्लं.
भोक्या. पारुशा, जे जे करायला गेलायस? आ दोन तीन दिवस झाले ना ह्याची भरपूर नाटकं चालू आहेत. आता दात यायला लागलेत ना, त्याच्यामुळे भरपूर चिडचिड पण करायला लागला आणि खायचं जरा कमी झालं. बेबी हे बघ काय, चला खायला नको, किती नाटकं करायची? हा बाई लागई कळ काय एक, चल आपण जाऊ, चल. Parvला या सगळ्यापेक्षा आपलं जेवण जास्त आवडतं, कारण आम्ही जेवायला जेव्हा बसतो ना तेव्हा त्याला मांडीवर घेऊन बसतो आणि त्याच्यामुळे त्याला ते जास्त आवडायला लागतं. पण सगळ्याच गोष्टी त्याला आवड आवडल्या तरी देऊ शकत नाही, कारण त्याला आम्ही एक वर्ष नो सॉल्ट नो शुगर असं फॉर्म्युला अप्लाय केलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या ह्याच्यातलं साखर मीठ हे त्याला देणं मला जरा पटत नाही.
आम्हाला तिथे बसून कंटाळा आलेला आहे जेवायला, म्हणून आम्ही आता इथे बसलो. नाचायचं फक्त बाबू, पण इथून तिथे, तिथून इथे. अर्धी वाटी तशीच, फक्त अर्धी वाटी आमची संपली ना. हा चाप्टर हे काय, हे कोण संपवणार? अर्धी वाटी कोण खाणार? हा आता दुपारी त्याच्यासाठी खिचडी बनवते, तो खिचडी आवडीने खाईल. आणि बघितलीत, पेशन्स ठेवायला लागतात आई म्हणून, कसरत करायची असते भरवताना. पण ठीक आहे, आता दोन तीन दिवस झाले त्याला दात येत आहेत म्हणून त्याचं जरा शेड्यूल बिघडते खाण्याच्या बाबतीमध्ये, पण पेशन्स, एवढं खाल्लं तरी बस आहे. आता दुपारी बघा तुम्ही कसा खातोय ते. खाली हात लावतो जाऊ.
चल.
Parv ला मस्त काकीनी रेडी केलेला आहे. चला वरच्या पण कपडे घालून घ्या.
उभी दीदी,
ओवी ओवी पप्पाला फोन लाव. हा घे, पप्पाला फोन लाव.
माऊला फोन लाव, माऊला फोन लाव. हे बघ.
हॅलो कर, हॅलो.
अरे हेलो, अरे कोई मेरी आवाज सुन रहा है? हेलो।
पावडर लावते. हा बघा राड्या आमचा रडू.
अजिबात नाही तुला, अजिबात नाही. हम्म.
आता आम्हाला आले झोप.
हो.
आंघोळ झाल्यावर आम्हाला एक तासाची तरी झोप पाहिजे.
हम्म.
हो.
बंद केलं.
ए, तिथे हात नाही लावायचा वय ना.
ते समोर दाबणंच चुकीचं आहे हो.
ओवी, Parv, हाय.
आता करा, आता करा.
सामने एक बड़ा सा गोल व्हील है।
हाँ है, है।
व्हील के साइड में एक रेड बटन है।
आ, दबा दिया, आगे बोलो.
नहीं दबाना था।
हाँ?
वो बटन दबाने से मेन इंजन बंद हो जाता है।
हा टाटा.
हो, आता कोण जरा लॉंग ड्राईव्हच नेतो तिला एका स्टेअरिंगवर.
अ, इकडं बघ, पुढं बघ.
ओवी मला वाटते
अरे मालिक, गाड़ी पलट गई है, नींद लग गई थी थोड़ा सा। हाँ तो मालिक यार वहाँ थोड़ा सा पैसा वैसा भेज दीजिए और कुछ उठवाने के लिए वो क्रेन उरेन भेजवा दीजिए।
हे बाबा मोडशील.
शौक है बचपन से। मेरा बाप बदमाश था, मैं भी बदमाश ही हूँ।
Accelerator full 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 speed and then handbrake, drift drift, okay.
झोपलाय आता तो, बहुतेक जेवायला उठेल, कारण त्याची दिवसाची प्रॉपर तो बारा ते पंधरा तास झोपतो रात्रीचं पकडून, आणि तेवढी झोप आठ महिन्याच्या मुलाला हवीच असते, नाहीतर ते चिडचिड करतात आणि जेवतही नाही. एक दोन तीन. हो, यम्मी यम्मी परवाची खिचडी, यम्मी यम्मी.
छान आहे बाबू मला.
हो, हुशार आहे जाम, गुड बॉय आहे तो, खातो पण पटापट.
मग
या ना पवार, घ्या ना गवार, गवार किती स्वस्त भाजी होते, मस्त मी छोटीशी भाजीवाली, छान छान छान.
पाणी पाणी.
या ना आता. चला झिरो मिरो Parv चं पोट भरो. हा चला,
जा तोंडून ये जा, आपण जाऊ जा बघू बघा जा. चला
आमची भरडी फिनिश झाली, सॉरी आमची खिचडी फिनिश झालेली आहे आणि आता आम्ही आजीसोबत मुन्नू बघायला जाणार.
देतो ना.
थांब थांब.
अरे पडशील हो.
तर Parvनी मस्त तीन तासाची झोप काढून घेतले आणि तोंड बघा याचं आळशी. Parv हा चालले साहेब, चालले बाहेर, लगेच बाहेर घेऊन चला उठल्यावर.
कुठे जायचं?
जा एक छोटासा राऊंड मारून या, तोपर्यंत अंघोळीला पाणी तापेल तुमचं.
झाले आमची आंघोळ. चला आता कपडे घालू.
थांब थांब, चालू नको.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्य दीपोत्कार कानी कुंडळ मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. देहातील अज्ञान नाहीसे व्हावे, ज्ञान वैराग्य सामर्थ्य व अखंड सेवा दास्य भक्ती प्राप्त. घरातील सर्व माणसांना उदंड आयुष्य लाभो. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी. जय जय रघुवीर समर्थ. जय जय करा. हा, जय जय रघुवीर समर्थ. आमच्या आतूचा फोन आलाय. आटू कुठे? आटू आटू हे बा आटू आटू बा आटू.
<laughs> पोरगी पोरगी.
हे गेलं.
खाते बघ कसा.
आता मी Parvसाठी बनवले व्हेजिटेबल खिचडी.
हम्म.
अय्या अय्या आणि आमची फिनिश झाली आहे भरडी, सॉरी आमची फिनिश झाली आहे खिचडी. आणि खिचडीमध्ये मी टाकलेलं व्हेजिटेबल खिचडी होती, तांदूळ घेतलेले, मूग डाळ घेतलेली, मटर थोडीशी, थोडंसं टोमॅटो, बटाटा, हे सगळं मस्त कुकरला शिजून नंतर मग ते थोडंसं चरचरीत जरासं वाटून घेतलं मिक्सरला आणि दाणा दाणा बारीक केलेला आणि तो त्याला हळद आणि जिऱ्याची फोडणी दिली घीसोबत. मम्म आता उठून मम्म करू थांबू पहिला. जिरो मिरो Parvचं पोट भरो. आता बाकी त्यांनी पोटभर खाल्लेलं आहे. दुपारी पण खाल्लं पण रडत रडत चिडचिड करत.
एक, दोन आणि तीन.
काय काय?
ऐ ऐ चला घेऊन चला तिकडे, घेऊन चला मला. असाच आमचा पूर्ण दिवस हसत खेळत जातो. पण आई म्हणून माझ्यासाठी हे प्रत्येक क्षण खूप खास आहे. Parv आज लहान आहे, उद्या मोठा होईल, पण हे दिवस परत कधीच येणार नाहीत. त्यामुळे Parv सोबतचे प्रत्येक क्षण मनात साठवते, कारण हा आज कारण हा माझा आज आहे आणि आनंदसुद्धा. चला तर मग वेळ झाली आहे Parv ला झोपवण्याची आणि तुम्हाला निरोप द्यायची. पुन्हा भेटूया काही इंटरेस्टिंग आणि नवीन ब्लॉगमध्ये. आणि जर तुम्हाला माझ्याकडच्या आठ महिन्याचा एक्सपिरियन्स, मी Parv ला लावलेल्या सवयी किंवा काही गोष्टी असतात ज्या आई म्हणून आपल्याला आधीच्या सांगतात आपले रिलेटिव्ज, जसे मिथ असतात काही, त्या बाबतीमध्ये जर तुम्हाला काही क्वेरीज असतील बाळाच्या बाबतीतल्या तर मला विचारा, मी तुम्हाला नक्कीच सांगेन किंवा त्याच्यावर व्हिडिओ नक्की बनवेन. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.